दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
परिमंडळ 2 मधील 7 police स्टेशनमधून एकूण 5,07,72,485 इतक्या रकमेचा मुद्देमाल 30 जून रोजी फिर्यादींना सन्मानाने परत करण्यात आला. या उपक्रमात 17 मोटरसायकली, 4 रिक्षा, 2 ट्रक, 1 पोकलँड जेसीबी, 2 मोबाईल फोन आणि तब्बल 214.190 ग्रॅम सोन्याचे दागिने यांचा समावेश आहे. हा उपक्रम police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आला. त्यांनी मालाविरुद्धच्या गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल लवकरात लवकर फिर्यादींना सन्मानाने परत करण्याचे निर्देश दिले. police उपायुक्त मोनिका राऊत यांच्या पुढाकाराने परिमंडळातील प्रत्येक police ठाण्याला मुद्देमाल विल्हेवाट अधिकाऱ्यांची नेमणूक करून न्यायालयीन प्रक्रिया गतीने पूर्ण करण्यावर भर देण्यात आला. सातपूर, अंबड, इंदिरानगर, उपनगर, Nashik रोड आणि देवळाली कॅम्प या police ठाण्यातून विभागीय सहाय्यक police आयुक्त, प्रभारी अधिकारी आणि कर्मचारी यांनी समन्वय ठेवत हा मुद्देमाल फिर्यादींना परत केलाय. विशेषतः स्त्रीधन मिळाल्यामुळे महिला फिर्यादी तसेच रोजगारासाठी उपयोगी वाहने मिळाल्यामुळे नागरिकांनी police दलाचे आभार मानले. हा उपक्रम मुख्यमंत्री यांच्या 150 दिवसांच्या कृती आराखड्यातील महत्त्वाचा भाग असून दर महिन्याला अशाच पद्धतीने मुद्देमाल परत करण्याचे प्रयत्न सुरू राहणार असल्याचं मोनिका राऊत यांनी स्पष्ट केलंय.
काल माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ 2 अंतर्गत फिर्यादींना त्यांच्या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला माल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला होता. याच्यामध्ये जवळजवळ 5,07,72,000 रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये 21 तोळे सोने आहे, 17 मोटरसायकली आहेत, 4 रिक्षा आहेत, 2 मोठे ट्रक आहेत, एक JCB Poclain machine आहे आणि काही मोबाईल फोनचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. सदर कामगिरी ही परिमंडळ 2 अंतर्गत असणारे दोन्ही ACP, सर्व प्रभारी अधिकारी आणि मुद्देमाल कारकून यांनी प्रभावीरित्या काम करून केलेली आहे. सदर मुद्देमाल फिर्यादींना परत करत असताना तसेच काही त्यांचे रोजगारासाठी आवश्यक असणारे वाहन परत केल्यानंतर त्यांनी त्याबाबत समाधान व्यक्त केलेले आहे आणि पोलिसांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. असाच कार्यक्रम पुढे देखील चालू राहणार आहे.
या यशस्वी कार्यक्रमात सहाय्यक police आयुक्त, ठाणे प्रमुख मुद्देमाल अधिकारी व कर्मचारी यांचे मोलाचे योगदान लाभले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.